शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत जे आहे ते खरीपाच्या पेरण्याला सुरुवात झालेली आहे बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्याच ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा पाऊस झालेला आहे. तर ट्रॅक्टरच्या बाबतीत ट्रॅक्टरच्या मागच्या टायरमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण पाणी भरलेलं असतं आणि अशा ठिकाणी जे आहे ते पाण्याचं वजन, पुन्हा हे खालचं जे काही हे आतमधलं काय म्हणते त्याला तुमच्या ह्या भागाला, तर हे आतमधलं वेट जे असतं ते त्याचं वजन, त्याच्यामुळं ट्रॅक्टर दबून चालतं आहे. मग अशा ठिकाणी दबून चालल्यामुळं जमीन जास्त दबते. तर ह्या गोष्टी होऊ नये म्हणून आता जे आहे ते आपण ह्याच्यातलं जे काही पाणी आहे, हां.
टायर खाली जे नळ असते ते उगवत नाही.
हां, जमीन दबल्यामुळं ह्यांनी जसं म्हणतात की ट्रॅक्टरचं टायर जिथून गेलं तर त्याच्या मागचा जो काही नळा आहे तर तो व्यवस्थित उगवत नाही किंवा तो कचरबचर उगवतो. त्या अनुषंगानं जे आहे ते ट्रॅक्टरमधलं जे आहे ते पाणी काढणं गरजेचं आहे. पाणी काढताना मात्र ह्याच्यात एक आणखीन एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आता हे बघा, हे अशा पद्धतीने हे पाणी काढायला. तर होय, आता हे किती पाणी काढणार तुम्ही ह्याच्यातलं?
अर्ध पाणी काढायचं.
अर्ध पाणी, अर्धच का ठेवावं लागतंय?
अर्ध, अर्धच्या कमी पण चालतंय का?
चालतंय, पण ते ठेवावं लागतंय का तर पेट्रोल पंक्चर झाल्याच्या नंतर ते समजण्यासाठी थोडं पाणी, एक 10 एक लिटर ठेवता का नाही?
हा,
टोटल किती पाणी असतं ह्याच्यामध्ये? 200-250 लिटर बसतंय. त्याच्यातलं 10 लिटर पाणी जे आहे ते अशा पद्धतीने हे ठेवतात, फक्त पंक्चर झालंय का नाही ते कळण्याच्या अनुषंगानं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपण करणं गरजेचं आहे.
गाडी.